नमस्कार, मी रेहान शकील नदाफ. आज 26 नोव्हेंबर म्हणजेच आपल्या भारताचा संविधान दिन. सर्वात प्रथम संविधान दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता, एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता यांना प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. आपण आता बघितलं संविधानाची उद्देशिका काय हे आपण बघितलं, पण संविधान म्हणजे नेमकं काय? तर बघा, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला. बरं, हे स्वातंत्र्य देखील काय आपल्याला सहज मिळालं नाही. यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि म्हणूनच आपला भारत देश हा ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला. पण जेव्हा आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा आपल्या भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालत नव्हता. यासाठी करावे काय? तर यासाठी आपल्या भारताला संविधानाची गरज होती. याची जबाबदारी थोर लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतली. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल थोडक्यातच सांगायचं झालं तर Doctor Babasaheb Ambedkar was born 14 April 1891. Babasaheb was Indian jurist, politician, philosopher, historian and economic. A revivalist for Buddhism in India. He inspired the modern Buddhist movement, independent India's first law minister. He was principal architect of Constitution of India. Born in poor Mahar family. सर्वांना प्रश्न पडला असेल, आज 26 नोव्हेंबर संविधान दिन आहे खरं, पण रेहान इंग्रजीमधून का बोलतोय? तर बाबासाहेबांचं हे स्वप्न होतं, सर्वांनी शिकलं पाहिजे, शिकून उच्च शिक्षित झालं पाहिजे, शिक्षण घेऊन शहाणं व्हायला पाहिजे आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना खरी मानवंदना होईल असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले होते. अथक परिश्रम आणि सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहून पूर्ण केले. भारताचे संविधान हे भारताचे सर्वोच्च संविधान आहे, जे 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने पारित केले व 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान अंमलात आले. आणि म्हणूनच 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो, तर 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आता सध्या तरी आपल्या संविधानामध्ये 470 कलमे, त्याची 12 वेळापत्रके आणि त्यांची 25 भागामध्ये विभागणी केलेली आहे. तर पूर्वी संविधान निर्मितीच्या वेळी 395 त्यांची कलमे, 8 वेळापत्रके आणि 22 भागामध्ये त्यांची विभागणी केली होती. जशी यांची विभागणी झाली तशी संविधान सभेची दोन विभागणी झाली. ती म्हणजे एक इंग्रजांची संविधान सभा आणि एक आपल्या भारताची संविधान सभा. मित्रांनो, अन्याय दूर करून लोकांना प्रगतीची एक संधी मिळवून देणे म्हणजेच न्याय होय. आपल्या उद्देशिकेमध्ये न्यायाचे तीन प्रकार सांगितलेले आहेत: आर्थिक न्याय, सामाजिक न्याय आणि राजकीय न्याय. तर सामाजिक न्याय म्हणजे काय? तर लोकांमध्ये कोणताही भेदभाव न करता जात पात, धर्म, वंश, भाषा, राहणीमान याच्यावरून कोणताही भेदभाव आपण केला नाही पाहिजे. त्याचबरोबर राजकीय न्याय म्हणजे काय? तर आपल्याला संविधानाने 18 वर्षानंतर मतदानाचा मूलभूत अधिकार दिलाय. आमची जबाबदारी आहे देशाच्या विकासासाठी चांगली माणसं सत्तेत यावी यासाठी मतदान करावं. जबाबदारी आमची. किती टक्के जबाबदारी पार पाडतो? किती टक्के मतदान होतं आमच्याकडं? 20%, 40%, 45%, 50%, अगदीच डोक्यावर पाणी 60% म्हणजे 40% लोक मतदानच करत नाहीत. मग त्यातला एखादा उठतो, देश भरकटलाय, भ्रष्टाचार वाढला, असं झालंय तसं झालं. तू गप, तुला तुझ्या मतदानाची जबाबदारी पाळता येत नाही, तू काय सांगतो? तुला बोलायचा अधिकार नाही, अजिबात नाही. ज्या दिवशी माझ्या देशात 100% मतदान होईल त्या दिवशी एकही चुकीचा माणूस सत्तेत आलेला नसेल, एकही. आणि मला एक कळत नाही, काय अडचण काय मतदान करायला? मतदान करायला काय पैसे पडतात? हल्ली मिळत आहेत. ती एक शोकांतिका आमच्या लोकशाहीची. बघा, जेव्हा आपलं संविधान तयार झालं ना तेव्हा संविधानकारकांना असं वाटत होतं की नुसता लोकांमध्ये नियम आणून कायदे आणून काही उपयोग होणार नाही, त्याच्यामुळे लोकांमध्ये समता निर्माण होणार नाही आणि जोपर्यंत लोकांमध्ये बंधुता निर्माण होत नाही तोपर्यंत त्या संविधानाचा काहीच उपयोग नाही असं संविधानकारकांना वाटत होतं. आणि म्हणूनच बंधुता हा शब्द आपल्या संविधानाच्या उद्देशिकेमध्ये समाविष्ट करून घेतलेला आहे. मित्रांनो, तसंच आपले सुद्धा काही कर्तव्य आहे. म्हणजे आपण आपल्या संविधानातील नियम मोडले नाही पाहिजेत, आपण आपल्या राष्ट्रगीतेचा आदर केला पाहिजे, आपण देशाची सेवा केली पाहिजे, आपण देशासाठी काहीतरी करून दाखवलं पाहिजे. आणि जेव्हा आपण आपल्या छोट्या छोट्या या जबाबदाऱ्या पार पाडू ना तेव्हा खऱ्या अर्थानं आपला भारत देश जागतिक महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही, असा एक छोटासा संदेश मी या संविधान दिनाच्या माध्यमातून आपल्याला देऊ इच्छितो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.